नमस्कार, मी आपला शिवसेना युवासेना तालुका प्रमुख विजय अनिल देशमुख. आपला औंढा नगरीमध्ये प्रथमच आमदार संतोषदादा बांगर सार्वजनिक दहीहंडी उत्सव ठेवण्यात आलेला आहे. दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता भक्तनिवास दोनच्या पाठीमागे नागनाथ मंदिर परिसर, औंढा नागनाथ. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री आमदार संतोषदादा बांगर साहेब व तसेच युवासेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत व तसेच विशेष आकर्षक म्हणून युवकांचे मार्गदर्शक विठ्ठल कांगणे सर व आंतरराष्ट्रीय लावणी सम्राट किरण कोरे यांची सुद्धा या आपल्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती आहे. तरी औंढा पंचक्रोशीतील सर्व बालगोपाल व जे आपले बालगोपालच्या टीम आहेत येणाऱ्या दहीहंडीच्या उत्सवाला सर्वांनी आवर्जून मोठ्या उत्साहात यावे, उपस्थित राहावे व आपल्या कार्यक्रमाची दहीहंडीची शोभा वाढवावी एवढीच विनंती करतो. जय महाराष्ट्र.